मित्रांनो, पावसाळा संपला असं आपल्याला वाटतं, पण अजूनही परतीचा पाऊस आपल्याला त्रास देऊ शकतो. या काळात आजार पटकन होतात आणि इम्युनिटी पण कमी होते. नमस्कार, stay healthy with सवितामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत परतीच्या पावसात आरोग्याची, खाण्यापिण्याची, घरातील काळजी कशी घ्यावी. एक, या काळात सर्दी, खोकला, ताप, डेंग्यू, मलेरिया असे आजार जास्त प्रमाणात दिसतात. शिवाय ओलसर हवेमुळे fungal infection आणि सांध्यांचे दुखणेही वाढते. दोन, आरोग्याची काळजी. भिजल्यावर लगेच गरम पाण्याने आंघोळ करा. इम्युनिटी वाढवण्यासाठी हळद, आले, लसूण, तुळस, मध यांचा वापर करा. गरम पाणी पिणं आणि पुरेशी झोप घेणं खूप महत्त्वाचे. तीन, खाण्यापिण्याची काळजी. या दिवसात हलकं, पौष्टिक आणि गरम खाणं उत्तम. सूप, काढा, हर्बल टी नियमित घ्या. सफरचंद, डाळिंब यासारखी हंगामी फळं खा, पण तेलकट, जंक फूड आणि स्ट्रीट फूड टाळा. चार, स्किन केअर आणि हेअर केअर. ओलसर हवेत fungal infection होऊ नये म्हणून अँटी फंगल पावडर वापरा. केस धुतल्यावर लगेच वाळवून घ्या. घरात नेहमी हवा खेळती ठेवा. पाच, घरातील काळजी. पण त्याआधी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि अशाच हेल्दी टिप्ससाठी stay healthy with सविताला सबस्क्राईब करा. घरात पाणी साचू देऊ नका. डासांपासून बचावासाठी मच्छरदाणी वापरा. ओलसरपणा कमी ठेवण्यासाठी घरात हवेशीरपणा ठेवा. तर मित्रांनो, थोडीशी काळजी घेतली तर परतीचा पाऊस आपल्याला त्रास देणार. तुम्ही पण हे उपाय करून बघा आणि तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की लिहा. आणखी आरोग्य टिप्ससाठी stay healthy with सविताला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.